परमपूज्य श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंदाय नमः. स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचे क्रमशः वाचन आपण आता ऐकणार आहात. प्रथम याचे लेखक श्री व.दा. भट यांचं निवेदन ऐकूया. पावसचे श्री सद्गुरू स्वामी स्वरूपानंद हे आधुनिक काळातील महाराष्ट्रातील निष्कलंक चारित्र्याचे अलौकिक संत. श्री ज्ञानेश्वरांच्या नाथसंप्रदाय परंपरेतील श्री स्वामी स्वरूपानंद हे अत्यंत प्रसिद्धिपरांगमुख, मितभाषी, अबोल, आत्मानुभवी संत. कस्तुरीचा सुगंध, फुलांचा वास जसा लपून राहू शकत नाही, त्याचप्रमाणे ईश्वरी संकल्पानुसार अनेक साधक भक्त श्रींकडं आपोआपच खेचले गेले. श्री स्वामी हे कधी प्रवचन करीत नसत, भाषणे देत नसत अथवा अनेक साधक एकत्र असताही उपदेश असा करीत नसत. श्रींचं 2-4 मिनिटांचं संभाषण, मोजके शब्दच समोरची व्यक्ती कितीही चिकित्सक असली तरी तिचं समाधान करण्यास पुरेसे असत. श्रींसमोर असलेली व्यक्ती भावभक्तीनं ओथंबलेली असेल तर श्रींची केवळ दृष्टीच अशा व्यक्तीचे सर्व संकल्प, विकल्प, शंका दूर करण्यास समर्थ होती. आमचे मामा श्रीयुत लक्ष्मण रामचंद्र फडके उर्फ अमलानंद, श्रींनी त्यांना दिलेलं हे नामाभिधान. हे श्री स्वामी स्वरूपानंदांकडे वर्षातून 2-3 वेळाच जायचे. तिथं सद्गुरू सान्निध्यात 3-4 आठवडे राहायचे. मामांचा श्रींबद्दल अतिशय भक्तिभाव. दोघांचे काही पूर्वजन्मींचे ऋणानुबंधच असावेत. श्रींच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द मामा अगदी हृदयी साठवून ठेवत. पावसला मुक्काम असताना दररोज रात्री झोपण्यापूर्वी त्या दिवशी श्री काय म्हणाले, त्यांनी काय उपदेश केला ह्याची नोंद मामा दैनंदिनीत करीत. मामांच्या दैनंदिनी म्हणजे 200-300 पृष्ठांची पुठ्ठा बाइंडिंग असलेली वही.
मामांनी त्या दैनंदिनीत श्रींशी वेळोवेळी झालेला पत्रव्यवहारही लिहिलेला आहे. मामांच्या ह्या मार्गातील मित्रमंडळींना श्रींनी पाठवलेली पत्रसुद्धा मामा दैनंदिनीत नक्कल करून ठेवीत. मामा, त्यांचे मित्र श्रीयुत गोडसे, श्रीयुत अंबिये, भाचा विष्णुभट अशा चौघा साधकांचा मुंबईस अगदी प्रथमतःच एक गटच होता. श्री स्वामीसुद्धा त्यापैकी कोणा एखाद्यासच पत्र पाठवीत, तेव्हा पत्राच्या शेवटी वरील सर्वांचा उल्लेख करून आशीर्वाद देत. मामांच्या संभाषणात सतत श्री स्वामींचा उल्लेख येत असायचा. स्वामी असं एकदा म्हणाले, श्रींनी त्यावेळी असं मला सांगितलं, माझ्या दैनंदिनीत त्याची नोंद आहे, अशी वाक्य मामांच्या संभाषणात नेहमी यायची. आमचे मित्र श्रीयुत सुभाष दामले यांना एकदा असं वाटू लागलं की श्री स्वामींनी वेळोवेळी मामांना केलेल्या उपदेशाची, श्रींच्या पत्रांची मामांच्या दैनंदिनीवरून वेगळी स्वतंत्र नोंद केली तर ती सर्वांना उपयुक्त होईल. ह्या कल्पनेतूनच स्वामी म्हणे अमलानंदा ह्या ग्रंथाचा उगम झाला. श्री दामले यास गुरुपौर्णिमेस तुला ग्रंथच पहावयास मिळेल असं आश्वासन मी 3-4 महिन्यांपूर्वी दिलं. दैनंदिनीतून मजकूर कागदावर उतरून घेऊन संपादन करणं हे काम प्रथम दर्शनी मला सोपं वाटलं. किंबहुना ह्यात स्वतःला फक्त लिखाण करण्यापलीकडे काही त्रास नाहीच असं वाटत होतं. प्रत्यक्ष दैनंदिनी वाचताना मात्र अनेक अडचणी दिसू लागल्या. ह्या ग्रंथातील काही उणिवांची जाणीव मला आहे. शक्यतो साधकांना आणि सर्व वाचकांना उपयुक्त वा बोधप्रद वाटेल असाच मजकूर या ग्रंथात आहे. श्री सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनीच हे कार्य केवळ मला निमित्त करून करवून घेतलं. ह्या ग्रंथात जे काही चांगलं आहे ते श्री स्वामी आणि श्री अमलानंदांचंच आहे. जे काही दोष असतील ते माझेच आहेत. यदत्र सौष्ठवं किंचित तत् गुरोरेव मे नहि, यदत्रा सौष्ठवं किंचित तन्मे नास्त्यत्र संशयः.
श्रीमत् परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांच्या चैतन्य समाधीस सर्व भावे स्मरण करून हे निवेदन संपवतो.
स्वामी म्हणे अमलानंदा या पुस्तकाचे लेखक व.दा.भट यांनी लिहिलेलं हे निवेदन आपण ऐकलं. उद्याच्या भागात या पुस्तकासाठी प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी लिहिलेल्या प्रस्तावनेचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.